हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, राग हा माणसाचं सर्व काही संपवू शकतो. घर, कुटुंब सगळं उद्ध्वस्त करू शकतो. मग हा राग आपण नियंत्रणात कसा ठेवायचा हे आज जरासं आपण विचार करूया. आता दोन चार दिवसापूर्वी आपले महाराष्ट्रातले एक दाम्पत्य बेंगलोरला नोकरीसाठी स्थायिक झालेले होते. म्हणजे तो आय टीमध्ये नोकरी करत होता आणि ही पण नोकरी शोधत होती. राकेश खेडेकर आणि गौरी खेडेकर. आता रागाचे भरात, हे बघा, मी काही डिटेल सांगणार नाही, तुम्ही सगळीकडे मीडियामध्ये पेपरमध्ये वाचलेलं असेल. भाजी काय तर चिरत होती, हा काय तर बोलला म्हणताना राग आला म्हणताना तिनं रागात तो चाकू त्याच्यावर फेकला आणि त्यानं रागाचे भरात तो उचलला आणि तिच्यावर दोन तीन वार केले आणि ती तोपर्यंत हे जग सोडून गेली. आता मुळात राकेशनं तिला मारायचं, तिची हत्या करायची म्हणून केले का? नाहीये. ती मेल्यावर सुद्धा किती वेळ तो तिचे प्रेताजवळ रडत बसला होता म्हणे, हे तू काय केलीस, माझ्याशी का भांडलीस, अमुक तमुक सगळं म्हणत. म्हणजे मुळात तो काही तिची हत्या करावी म्हणून हे कशानं झालं, ते रागाचे भरानं झालं. हे बघा, रागाचे भरानं दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त झाली. मग हा राग आपण नियंत्रणात ठेवायला पाहिजे. तर राग आपल्याला कशामुळे येतो हे आधी आपण विचार करायला पाहिजे. आता राग खूप वेगवेगळ्या गोष्टींमुळे येतो. पहिलं म्हणजे कुठलीही गोष्ट मनासारखी झाली नाही की राग येतो. अगदी लहान मुलांपासून. लहान मुलाला एक खेळणं सुद्धा त्याच्या मनासारखं देऊ नका हातात, कसं आदळ आपट करते बघा, पाय मारते, हात मारते, रडते. अगदी छोटं दोन तीन वर्षाचं असतं. म्हणजे कुठली गोष्ट आपले मनासारखी झाली नाही की माणसाला राग येतो. त्याच्यानंतर आपल्याला नोकरी लागली नाही मनासारखी, म्हणजे कुठलीही गोष्ट मनासारखी झाली नाही, मोठं झाल्यावरही ही तऱ्हा होत जाते. आता इथे तरी हे दोघांही, ते आते मामे भावंडच होती, तरी त्यांचं प्रेम पण होतं, म्हणताना ते अरेंज मॅरेज झालेलं आहे. लग्न झालं दोघांचंही आणि त्याला आता बेंगलोरला नोकरी मिळाली म्हणताना आत्ताच नुकतं फेब्रुवारीत बेंगलोरला गेलेले होते दोघंही. ठीक आहे ना, एकमेकांना समजून राहायचं. तिलाही नोकरी लागली असती. आणि हे सगळं केल्यावर तो घाबरला हो का, म्हणजे मुळात त्यांना काही तिला तिचा जीव घ्यावा हा त्याचा हेतू नव्हताच, त्यामुळे एकदम घाबरला. थोडा वेळ तिच्या जवळ बसला, रडला, कशाला तू भांडलीस माझ्याशी, अमुक तमुक वगैरे झालं. मग ट्रॉलीत तिचं शरीर भरून बाथरूममध्ये तर ठेवला आणि आपली कार घेऊन हा महाराष्ट्रात आपले घरी यायला निघाला. आणि साताऱ्याचे पुढे आल्यावर त्यांना स्वतः पण काहीतरी औषध सेवन केलं आणि बेशुद्ध अवस्थेत पडला. तसं बघितलेल्या माणसांना दवाखान्याला त्याला नेलं. मग तोपर्यंत पोलिसांना त्याच्या आधी त्यांना कळवलं होतं असं असं केले मी म्हणून, तेही त्याला ताब्यात घेतला, दवाखान्यात ॲडमिट केला आणि बरं झाल्यावर आता बेंगलोरकडे घेऊन गेलेले आहेत. आता आपल्याला म्हणायचं आहे आता राग आपण कसं नियंत्रणात ठेवायचं. आता रागामुळे काय झालं बघा, त्याचं तरी आयुष्य सगळं वाट लागली. शिकलेला तरुण मुलगा, इंजिनियर झालेला, किती स्वप्न असतील त्याची त्याच्या आयुष्याबद्दल, त्याचे कुटुंबाची. लग्न झालेलं आत्ता दोन वर्षापूर्वी, बायकोला तिला पण स्वप्न असतं आणि प्रेमविवाह यांचं. हां, असं असताना सगळं धुळीला मिळालं का नाही, कशामुळे? रागानं. ते आज मी आता मेनली नवरा बायको तुम्हाला एकमेकांना राग आला कसं आपण डील करावं ह्याच्याबद्दल बोलणार आहे. हे बघा, कुटुंब म्हटल्यावर राग हे एकमेकांबद्दल कधी मनासारखं झालं नाही ते होते कुठे. भांडणं नवरा बायकोची होतात का, दोघं दोन घरातनं वेगवेगळ्या, अहो भावंडे का आई बाबांची मुलं असली तरी होतात, मग ही तरी दोन वेगवेगळे कुटुंबातनं आलेले व्यक्ती असतात. त्यामुळे भांडण होणं हे साहजिक आहे, पण भांडण झालं म्हणून एवढं काही टोकाला जाणं हे मात्र काहीतरी चुकीचं आहे. आता असे वादविवाद होतात किंवा भांडणं होतात तेव्हा मेन तुम्हाला मी एक अस्त्र सांगते. नवऱ्याला राग आला, बायकोनं गप्प बसायचं, बिलकुल बोलायचं नाही. तो काहीही बोलू देत, काहीही म्हणू देत, शांत राहायचं, तोंड उघडायचं नाही. तुम्हाला जमत नसलं तर तोंडात एक घोट पाणी घ्या आणि तोंड बंद करून राहावा. एकदा सवय झाली की मग होते. बायकोला राग आला तेव्हा नवऱ्यानं शांत बसायचं. हा राग, हा उद्वेग, भांडणं ही कशी वाटतात? समोरचा एक म्हणतो की दुसरा आणि चार बोलतो, असं हे वाढत जाते. हेच एक माणूस गप्प बसला, ओके राग आलेला आहे त्याला, तो काही बोलला असेल, ही गप्प बसायची तरी एवढं वाढलं नसतं. हल्ली काय होते, कोणालाही गप्प बसवत नाही. एक बोलला की समोरचा चार बोलणार नाही. ॲटलिस्ट संसार आपल्याला सुखाचा करायचा आहे. आणि हे बघा, छोटी मोठी हे भांडणं होतात कुठेही, तर काही असं वेगळं नाही येत, विचित्र काही नाही येत. आपल्या मनासारखं झालं नाही ते होते. इवन आपले कपडे व्यवस्थित इस्त्री करून ठेवले नसले बायकोना, चुरगळलेले असले तरी नवऱ्याला राग येतो. किंवा बायकोना काही आणायला सांगितलं होतं, नवरा विसरला तरी तिलाही राग येतो, साहजिक आहे. अशा वेळी पाहिजे ते तोंड बंद करून गप्प बसा, हरकत नाही. पण समोरचा बोलला म्हणून आपण ताबडतोब तोंडाला तोंड लावणं हे चुकीचं आहे. त्यांना आणि वाढत जाते आणि रागाचे भरात माणूस काय करतो हे त्याचं त्याला कळत नाही. रागाचे भरात तो आंधळा होऊन जातो. आता राकेशचं झालं तसं, त्यानं काही मुद्दाम तिचा जीव घ्यायचा, तिला मारून टाकायचा म्हणून मारला का? नाहीये. रागाचे भरान तिनं सुरी ह्याच्याकडे फेकली म्हणताना हेनं उचलली आणि तिच्यावर वार केले. एक दोन तीन वारातच ती कोसळली आणि सर्व काही संपलं. आता हे बघा, पुढे एवढा इंजिनियर शिकला सवरला असता, खूप चांगलं झालं असतं, नोकरी होतीच चांगली मनासारखी, आईवडिलांना केवढा आनंद होता, तिच्या आईवडिलांना, सगळे आता दुःखात कोसळले. हा जाऊन बसेल जेलमध्ये, ह्याला शिक्षा होणारच. आणि त्यानेही काही नाकारलेलं नाही, तर तो म्हणजे घडलेला तो मान्य करतोय हे दाखवते. म्हणजे त्याची वृत्तीनं तो काही कुठलाही असा हत्या करणाऱ्यातला नव्हता, रागाचे भरात घडून गेला. पण कुठलंही कृत्य घडून गेलं की मग त्याला कुठलीची माफी नसते, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे असले कृत्य घडू नये म्हणून रागावर नियंत्रण करायला लहानपणीपासून आपण शिकायला पाहिजे. पहिलेपासून मी सांगितल्यासारखं राग आला का नाही, तुम्ही एक घोट पाणी प्या, जावा एकटं फिरून या हवं ते, किंवा तुमचे रूममध्ये बसा, तुमच्या आवडीचं वाचा, आवडीचं म्युझिक ऐका, काहीही चालेल. कोणी एक ते शंभर किंवा शंभर ते एक उलटे आकडे मोजा. शांत राहावा. राग आला की समोरचा बोलला की त्याला आणि उलट बोलायला जायचं नाही. हे अगदी पथ्य आहे. नाही तुम्हाला सहन होत नाही ना, इन the beginning तोंडात पाणी भरून घ्या, बोलायचं नाही. एकदा सवय झाली का नाही मग तुम्ही गप्प बसू शकता. म्हणजे समोरचा पण कूल डाऊन होतो. नो डाऊट समोरच्याचा चुकला असेल, तुम्ही बरोबर असाल, निवांत झाल्यावर सांगा ना, नाही हो असं असं झालं, ह्याच्यासाठी मी अमुक असं केलं होतं. तुम्ही लगेचच उलटं बोललात की समोरच्याचं डोकं आणि तापते. त्यामुळे आपण आपले रागावर कंट्रोल करायला लहानपणीपासून शिकायचं. लहान मूल असलेपासून मुलांना रागावर कंट्रोल करायला शिकायचं. काही मुलं बघा आले की काय करतात, मनासारखं झालं नाही शाळेत आल्यावर चप्पल फेकतील, बूट फेकतील, म्हणजे ते शू स्टँडवर वगैरे काही ठेवणार नाहीत, बॅग फेकतील, युनिफॉर्म काढून फेकतील. अशा वेळी बाकीचेही काय करायचं, थंड राहायचं, बोलायचं नाही, एक शब्द बोलायचा नाही. पाहिजे ते थंड पाणी प्यायला द्यायचं आणि शांत राहायचं. असं करून त्यांना मुळात राग हा कमी करायला शिकवायला पाहिजे. का म्हणजे रागामुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकते. त्यातनं कोणालाही फायदा नाही, सर्वांना दुःख मिळते. एवढेसाठी रागावर कंट्रोल करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला काय म्हणायचं आहे याच्याबद्दल प्लीज कळवा. Have a good day.